हळद दळता दळता पाचवी सुवासिनी बाजूला थांबा. पाचवी सुवासिनी फुटा सोडायचा नाही, हळद पूर्ण होतोपर्यंत. सवासणी फुटा सोडला की हळद बंद होणार. फुटा सोडू नका. हे काय माणसाच्या लग्नाची हळद नाही, देवाच्या लग्नाची हळद आहे. हळद दळते पिवळी झाली माझी चोळी ग सईबाई ग बाई. झाली माझी चोळी बाई, चोळी ग चोळी बाई. नवरदेव खंडेराया याला बांधा मुंडावळी ग सईबाई ग बाई. याला बांधा मुंडावळी बाई, वळी ग वळी बाई वळी. हळद दळते पिवळी झाली माझी ओटी ग सईबाई ग बाई.
मामी, परत एकदा, परत एकदा.
माझी ओटी बाई, ओटी ग ओटी बाई ओटी. नवरदेव खंडेराया याला बांधा कपाळ पट्टी ग सईबाई ग बाई. याला बांधा कपाळ पट्टी बाई, पट्टी ग पट्टी बाई पट्टी. हळद दळते पिवळी झाली माझी बोट ग सईबाई ग बाई. माझी बोट बाई, बोट ग बोट बाई बोट. नवरदेव खंडेराया याचा भरा मळा वट ग सईबाई ग बाई. याचा भरा मळा वट बाई, what ग what by what. मांडवाच्या दारी कोण दळीत भंडार ग सईबाई ग बाई. दळीत भंडार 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 भंडार. जेजुरगडावर वाघ्या तोडीत लंगर ग सईबाई ग बाई. वाघ्या तोडीत लंगर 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 लंगर. मांडवाच्या दारी नवरी कशाला वाकली ग सईबाई ग बाई. नवरी कशाला वाकली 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 वाकली. अगं जरीची पैठणी पैठणी तोडेल गुंतली ग सईबाई ग बाई. गुंतली, गुंतली. म्हाळसा ग बोले मितवाणी आता मुलं ग सईबाई ग बाई. वाणी आता मुलं बाई, मुलं ग मुलं बाई मुलं. बानू हिन बाटवली चूल ग सईबाई ग बाई. हिन बाटवली चूल बाई, चूल ग चूल बाई चूल. म्हाळसा ग बोले मितवाण्याचं लेकरू ग सईबाई ग बाई. वाण्याचं लेकरू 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 खंडरायाची बानू, हिच्या काखेत बाकरू ग सईबाई ग बाई. हिच्या काखेत बाकरू. आवड ग सईबाई ग बाई. खंडेरायाला आवड, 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 आवड. झाडाखाली बानू घालते रे वड ग सईबाई ग बाई. बानू घालते रे वड, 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 वड. अगं आयानो बायानो, आम्ही कंठाच्या पहिल्या ग सईबाई ग बाई. आम्ही कंठाच्या पहिल्या, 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 पहिल्या. या ग वरखड्याच्या बाया घाण घालाया बोलल्या ग सईबाई ग बाई. घाण घालाया बोलल्या, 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 बोलल्या. मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगाचा ग सईबाई ग बाई. हंडा शिजतो रंगाचा, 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 रंगाचा. मला सोयरा मिळाला ढोंगाचा ग सईबाई ग बाई. सोयरा मिळाला ढोंगाचा, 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 ढोंगाचा. अगं सरलं माझं दळण, जाते ठेवीत झाकण ग सईबाई ग बाई. ठेवीत झाकण, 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 झाकण. आम्हा भक्तावर खंडेरायाचं राखण ग सईबाई ग बाई. खंडेरायाचं राखण, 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 राखण. सरली माझी ओवी, मला अनिक गाऊ द्या ग सईबाई ग बाई. मला अनिक गाऊ द्या, गाऊ द्या, गाऊ द्या, गाऊ द्या. आयानो बायानो हात पिशवीला जाऊ द्या ग सईबाई ग बाई. हात पिशवीला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. हात पिशवीला जाऊ द्या, नऊ नोट 100ची पाहू द्या ग सईबाई ग बाई. नोट 100ची पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या. आणि नाही दिले पैसे तर तुमच्या कोंबड्या मरू द्या ग सईबाई ग.
अरे, त्यांच्या कोंबड्या मेल्या तुम्हाला पैसे भेटतील का अंड्याचे?
हा, हे खरं आहे.
अंड्याचे जीवावर जास्त का रे?
वा. उरका.
यशस्वी, यशस्वी.
चला, थोडे तांदूळ घेऊन या आतून.
सुवासिनी, नाव घ्या. बायांनो, माईक मध्ये नाव घ्या. अहो, सगळं होईल. 12 वाजून 10 मिनिटांनीच लंगर तोडणार, त्याच्या आत नाही तुटणार. अजून लग्न लावायची, बायांना नाव घ्यायची आहेत.
नको, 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 वर नको, वर नको, नको, नको. नाही, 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 बाबूला कोणी दीदीने घेतलं? दीदीने घेतलं तुला? दीदीने घेतलं तुला?
घ्या नाव घ्या, ज्यांचं वाजत गाजत लग्न झाले त्यांनी नाव घ्या, ज्यांचं पळून झाले ते पळून घ्या.
कोण आहे? आजी आजी आजी. अय
काय बाई,
तुला आवाज येते. ऐ ऐ.
मरू द्या ग, त्याच्यामुळेच मी येत नव्हते, तिकडे बसली होते.
आईन मोक्यावाली का नाही तर. ढिंकी चिकी ढिंकी चिकी ढिंकी चिकी. लय भारी, एक नंबर.
ए तिला नाही येत नाव घेता.
मामी आत गेली तोपर्यंत तुम्ही घ्या.
वहिनी चला लवकर.
ए तेव्हा तुम्ही घ्या मग मी येते शेवटला.
तोपर्यंत तुम्ही घ्या.
नाही नाही, लवकर चला.
नाही बाई गाणं घातलं मी भांडारा खेळली फक्त. अगं लांब बसले होते ते. ए जोडीला बोला मग नाव घ्यायला म्हणते जोडीला. डोळ्यात बोट घालती काय?
अगं तसं नाही करायचं, आजीला लागल ना.
अय्यो
यमुनेच्या तीरी बांधली ताजमहालाची सावली, यमुनेच्या तीरी पडली ताजमहालाची सावली, नागेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा दर काही
मामी, ओ मनीषा मामी, एक नाव घेऊन या जा पटकन.
अहो तुम्ही नाव नको घ्यायला. मी घेतलं ऐकलं का तुझ्या भावाचं नाव? नाही तुझ्या भावाचं नाव घेतलं असं काय व्हायचंय?
हा, तेवढंच बस झालं. असंच असंच हा, तेच बस झालं.
असं तिथं चल आता भंडारा आता खूप शावा घ्या ग, मी तोवर बसले दाजीचं नाव आहे.
राहू दे, आम्हाला नको, आम्ही हे घेतो. मावशी घे ना नाव, घे, सांग तिला एक नाव कानात जाऊन
काय ग घे दत्ताच्या फोटो
घे. आता मी तुला सांगायचं लेकीने आईला
मोबाईलला हुशार मोबाईलला
म्हण ना. शोभ मावशी.
तिथं बसली होती तर इकडे चालले आमच्या ग भंडारा.
चला मालक आणि मालकीन बाई चला.
घाटाचे मालक आणि मालकीन बाई उठा.
चला या, लग्न लावायचं आपल्याला.
ए गौतमीच्या भावा, ये ना इकडे.
मामा बाबा
बाई, काय प्रकार हा?
खाईन लगेच. तुला 2 दिवस झोप आहे का? अगं सांडवायचं नाही. ती गाणं बंद झालं का रडायला सुरुवात करते, गाणं वाजायला लागलं का हात वर करून नाचते.
आलो. स्वाती राणे, ए स्वाती राणे, काय हसली तिकडून गपचूप?
कोणी? मामा.
चला, सगळ्यांना अक्षर वाटून द्या. चला, सगळ्यांनी उठून उभे राहा.
आपल्या तिथे उठून उभे राहा.
चला, मानवाचं लग्न बसून लावलेलं जातं, परंतु देवाचं लग्न सगळ्यांनी उठून उभे राहून लावायचं आहे. सगळ्यांना सूचना अशी की सदा आनंदाचे एकवट झाल्याशिवाय कोणी देवाच्या अक्षराने देवाच्या अंगावरती टाकायचं नाही. सदा आनंदाचा एकवट झाला की सगळ्यांनी देवाच्या अक्षराने देवाच्या अंगावरती टाका.
मला टाकशील खाली पाडून.
3 नंबरची सूचना अशी की सगळ्यांनी आहेर करायचं, आहेर केल्याशिवाय कोणी जायचं नाही. चला, सगळ्यांनी उठून उभे राहा. जवळ या देवाच्या घटापाशी.
फोन कर गं मामाला.
आमच्या गावातली ब्रह्मदेवाला एक विचार श्रीखंडराया नवरा एक चला, पहिला मानाचा आहे मालक आणि मालकीनबाई तुमचा होईल, नंतर पाहुणे रावळ्यांचा आहे.
दीदी नको बरं, नको झोप मग आता तू झोप.
नाही नाही, नको नको. झोप आली का? झोपायचं मग झोळीत.
झोप. झोप आली तिला. आलोच नाही ना जागरण बघायला, म्हटलं चला थोडा वेळ.
आई.
तसं नाही करायचं, आजारी पडशील.
आजारी होशील. टाकती.
तसं नाही करायचं बाबुडी.
मेस चुप ते तोंडात घालती धर.
मावशीलाच भारी करते.
नको बन रे माझ्या हाताला, नाही तुला घेतलं असं.
पिवळे झाले सारे. तर कशी गाडी त्या का घरी नेली बरं का.
काढले तर मग ठोकलीस तुला ते.
<laughs>
काय बाई, माणसं म्हणायला फक्त म्हणतात की पोरीला असं ठेवलं, ज्याला त्यालाच माहिती, ज्याला त्यालाच माहिती पोर काय चालीची.
टोपी टोपी नाही घातली पण आप माहिती.
खाऊ नको, खाऊ नको.
बघ ना, अजिबात ठेवत नाही, एक मिनिट टोपी ठेवत नाही. काय करायचंय ग?
ते लंगोट तोडायचं.
हा का?
आम्ही कापतो, तू खाऊन घे.
तिला वाटलं बाबाच आहे बरं का. शानू माऊ, शानू माऊ,
झोपापर्यंत झोपले सगळे. ए काय ग,
यांना झोपा नाही यायची, हे आपल्याला झोपी लावतील.
झोप नाही तुला? झोप नाही का?
हे तर विहान आणि सानू तर एकाच पंक्तीतले दोघं बी.
ओ दादा.
ते तांदूळाने काय भांडणं करता?
मावशी तुझी, असं नाही करायचं. मावशी आहे ना? नको दिद्या यशस्वी. हो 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 हो.
ए उठा ना ए पोराऊ. अरे घ्या ना.
तस नाही करू यशस्वी.
एक नारळ घ्या, एक लाखाला कापड घ्या, एक लाखाला कापड घ्या, एक नारळ घ्या, चला.
अरे मग पूजेचा व्हिडिओ राहिला काढायचा.
कोण झोपलं ऋत्या? चल चल दादा सापडा ना कशाची?
दाबा दाबा दाबा. तिच्याकडे तिच्याकडे.
पीस घेतला घेतला का झाकाय?
दादा दादा बघ, दादा दादा बघ ना. ओय ओय.
चल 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 चल. नाही नाही, आता झोप आली आम्हाला.
नाही, माझा हात पकडणार.
झोप आली आम्हाला.
झोपा नाही इथे घ्या.
बघ ना, झोपच नाही 2 दिवस झाले. मला मजा वाटत.
राजा उदय उदय कळवायचा चांगले नाथ साहेबाचे चांगलेकडे पठार महाराज की जय. मळगंगा छाती की जय.
लावलाय मला लावलाय.
आनंदाचा येळकोट येळकोट आहे राजा उदय उदय कळवायचा चांगले नाथ साहेबाचे चांगलेकडे पठार महाराज की जय. मंगल मूर्ती मोर्या मळगंगे छाती की जय. हा, त्याच माणसाला.
खिशात मोबाईल असेल ते काढून घे.
ए, नाही नाही, वाजव, चल वाजव, ते आहे ना संभळ घे वाजव.
हो तनी.
आपल्याला लागलं पाहिजे.